जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. महाराष्ट्रातील 360 किल्ल्याच्या इतिहासाला जाणून घेण्याच्या जर्नीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्र. आज आपण चाकण किल्ल्याचा इतिहास जाणणार आहोत या व्हिडिओमध्ये. या किल्ल्याचं रहस्य आहे की या किल्ल्यावरती 57 दिवस संघर्ष चालला आणि शेवटी या किल्ल्याचं काय झालं आपण या व्हिडिओमध्ये जाणून. असं म्हणतात की 14व्या शतकामध्ये या किल्ल्याची स्थापना यादव वंशाने केली होती. या किल्ल्याचं महत्त्व म्हणजे पुणे-अहमदनगर व्यापारी मार्गावरती ताबा. इ.स. 1485 मध्ये बहामनी सल्तनतचं या किल्ल्यावरती राज होतं आणि इ.स. 1630 मध्ये या किल्ल्यावरती निजामांचं राज होतं. परंतु 1648 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला आपल्या मराठा साम्राज्यामध्ये मिळवलं. 1660 मध्ये शहाजादा दाराशुकोर आणि मुघल सरदार शाहिस्ता खान आणि मराठा सरदार फिरंगोजी नरसाळा यांच्यामध्ये तब्बल 57 दिवस युद्ध चाललं होतं. मुघलांनी युक्ती केली, किल्ल्याखाली एक वखार खणली. परिणामी हा 18 सप्टेंबर 1660 मध्ये किल्ला पडला आणि फिरंगोजी नरसाळा सन्मानाने सरेंडर झाले. आज एक ऐतिहासिक स्मारक फिरंगोजी नरसाळा यांच्या.